Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
समाजकारणाच्या आसमंतात घोंगावणारे वादळ, कुशल संघटक, युवकांचे आशास्थान, ज्यांच्या अलौकिक समाजकार्याने अनेकांचे आयुष्य उजळले असं स्वयंप्रकाशी व्यक्तिमत्व, मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री संतोषजी पवार साहेब यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक आदरणीय श्री संतोष पवार साहेब मित्रपरिवार, टीम मार्ग फाउंडेशन, समस्त शाखा प्रमुख पदाधिकारी आणि हितचिंतक, सोलापूर.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हरिण काळविटाची शिकार करणारा शिकारी जेरबंद, ग्रामीण पोलिसांची कामगिरी. देशी बनावटीचे गावठी पिस्टल जवळ बाळगणाऱ्या लक्ष्मण चान्नाप्पा उर्फ चंद्राम पुजारी, राहणार चिचोली अक्कलकोट याला ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. क्रिस्टल विकणाऱ्या सिद्ध्या झिंजग्या पवार, राहणार कलकर्जाळ दक्षिण सोलापूर यालाही जेरबंद केलं. त्याच्या घराची झडती घेतल्यावर त्या ठिकाणी 5 हरिण व काळविटाची 10 शिंगे व शिकारीचे 4 जाळे सापडले. तो तब्बल 22 पुण्यामध्ये पोलिसांना हवा होता हेही तपासात निष्पन्न झाले. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मंद्रुप हद्दीत गस्त घालताना सहाय्यक फौजदार खाजा मुजावर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. चिचोली येथील एक व्यक्ती गावठी पिस्टल घेऊन फिरत असल्याचे समजले. टाकळी येथील चौकात पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांच्या पथकाने गनिमी कावा करून चंद्रम पुजारीला पकडले. त्याच्याकडे पिस्टलसोबत 2 जिवंत काडतूस सापडले. त्याच्याविरुद्ध मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल झाला. त्याने कलकर्जाळ येथील सिद्ध्या पवार यांच्याकडून ती पिस्टल विकत घेतल्याची माहिती पोलिसात समोर आली. पोलिसांनी सिद्ध्या पवारलाही सापळा रचून 13 मैल चौकात पकडले. तपास करताना त्याच्याविरुद्ध अक्कलकोट, सोलापूर, मंगळवेढा या उपविभागात 22 गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. या गुन्ह्यातील तो पाहिजे आरोपी होता. पोलिसांनी चोरीतील दागिन्यासह एकूण 5,17,659 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पुरे, यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, रविराज कांबळे, राजू डांगे, राजेश गायकवाड, सहाय्यक फौजदार खाजा मुजावर, श्रीकांत गायकवाड, पोलीस हवालदार परशुराम शिंदे, धनाजी गाडे, सलीम बागवान, विजयकुमार भरले, रवी माने, अनवर अत्तार, समर्थ गाजरे, विनायक घोरपडे, यश देवकते, समीर शेख, सतीश कापरे यांच्या पथकाने पार पाडली.